नमस्कार, रेकीच्या नवीन कोर्समध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण रेकीमध्ये जे जे काही भाग पाहतो आहे त्या सर्वांमध्ये ज्याप्रमाणे सिम्बॉल महत्त्वाचे आहेत त्याप्रमाणे साधना देखील महत्त्वाचे आहे आणि त्याच्यामध्ये एक साधना आहे आणि ती आहे ग्राउंडिंग. आपण रेकी शिकताना जर ग्राउंडिंग शिकलो किंवा ते रोज जर आपण प्रॅक्टिस केली तर त्याच्या माध्यमातून आपण रेकीचं उत्तम प्रॅक्टिस करू शकतो, ज्याच्यामुळे आपण इतरांवरती स्वतःवरती चांगले उपचार करू शकतो, आपण चांगले रेकी हीलर बनू शकतो. काय ग्राउंडिंग आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ती साधना देखील आपण करणार आहोत. ग्राउंडिंगचा थोडक्यात अर्थ असा होतो की पृथ्वीशी जोडलं जाणं, म्हणजे पृथ्वी तत्वाशी जोडलं जाणं. आपल्या शरीरामध्ये पंचतत्व आहेत, आपण ते पाहिलेलं आहे, जे ब-, ब्रह्मांडामध्ये तेच आपल्या पिंडामध्ये आहे. आपल्या शरीरामध्ये जेवढे म्हणून टणक भाग दिसतो, ज्या गोष्टी दिसतात आपल्याला, आपला हाड दिसतं, मांस दिसतं आपल्याला, रक्तवाहिन्या दिसतात आपल्याला, हे सगळं कशामध्ये मोडतं तर ते पृथ्वी तत्वामध्ये मोडतं. आपल्या शरीरामध्ये रक्त आहे, पाणी आहे, हे कशामध्ये मोडतं तर ते जलतत्वामध्ये मोडतं. आपल्या शरीरामध्ये आपण श्वास घेतो, श्वास सोडतो, हे श्वास घेणं आणि सोडणं हे वायुतत्वामध्ये आहे. त्याचबरोबर श्वास घेण्यासाठी आणि सोडण्यासाठी आपल्या शरीरामध्ये पोकळ्या आहे, नाकाची पोकळी आहे आपल्या शरीरामध्ये, तोंडाची पोकळी आहे, कानाची पोकळी आहे. आणि हे काय आहे तर हे आकाश तत्व आहे, कारण की आकाश जे आहे ते पोकळी आहे ना आकाशाची आपण म्हणतो त्यासाठी. आणि पुढचं आणि महत्त्वाचं पाचवं तत्व ते म्हणजे अग्नितत्व. आपल्या शरीरामध्ये अग्नी आहे, कारण की आपल्याला भूक लागते, भूक लागल्यानंतर आपला जो जठराग्नी जो आहे तो तप्त होतो. आपल्याला ताप कधी कधी येतो, तो एवढा येतो की आपण एकशे चार पर्यंत ताप जातो आणि म्हणतो की हा ताप कुठून बाहेरून आलाय का नाही, तो शरीरामध्येच आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये एवढी उष्णता आहे. या सगळ्या गोष्टी बॅलेन्स आहेत म्हणून आपण हेल्दी आहोत. आपल्याकडे जेव्हा आजार निर्माण होतो आपल्याला, त्यावेळेला शरीरामधलं बॅलेन्स बिघडतो. त्या बिघडलेल्या बॅलन्सला सरळ करण्याचं किंवा इनलाईन करण्याचं किंवा मग बॅलन्स करण्याचं काम कोण करतं तर रेकीसारखे उपचार पद्धती करत असतात. रेकीच्या माध्यमातून शरीराचा इम्बॅलन्स बॅलन्स होतो, असंतुलन जे आहे ते संतुलित होतं. एक्झाम्पल की ताप आला आहे, काय झालं की माझ्या शरीरामध्ये अग्नितत्व वाढलं, मग मी काय केलं, माझ्या डोक्यावरती मी पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. यामुळे काय झालं की अग्नीला मारक कोण आहे तर पाणी आहे. मग मी पाण्याच्या पट्ट्या ज्या वेळा ठेवल्या त्यावेळेला अग्नीचा दोष कमी झाला, म्हणजे मी काय केलं, अग्नी बॅलन्स केला. हेच आहे तत्व, हेच आपल्याला शिकवलं जातं मेडिकल शास्त्रामध्ये. निसर्गोपचार तज्ज्ञ जे असतात ते हेच सांगतात केंद्रामध्ये की तुम्ही तुमच्या शरीराला निसर्गानुसार बॅलन्स करा. मला थंडी वाजते आहे तर मी काय केलं, अंगावरती काहीतरी उबदार मी एखादं ब्लँकेट घेतलं, म्हणजे शरीरामध्ये उष्णता निर्माण झाली आणि थंडीचं प्रमाण कमी झालं. याच गोष्टी आपल्याला रेकीमध्ये पाहायला मिळतात. रेकीचा अभ्यास खरंच खूप सखोल आहे.
प्रत्येक तत्वाबद्दल रेकीमध्ये अभ्यास करावा लागतो. आपण जसा जसा कोर्स पुढे सरकणार आहे तसं तसं आपण हे सगळं शिकणार आहोतच, पण त्याचबरोबर कोर्स पूर्ण झाल्यानंतर देखील जे रेकीचे बारकावे जे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. रेकीचे म्हणजे ऊर्जेचे बारकावे, एनर्जीचे बारकावे, आपलं शरीर, त्याबरोबर ब्रह्मांड, हिलिंगचे प्रकार, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण ना थोडं विस्ताराने कोर्स पूर्ण झाल्यानंतरही पाहणार आहोत. आज आपण पाहतोय ग्राउंडिंग करणं. बघा, तुम्हाला सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसायचं आहे. खाली बसलं चालेल, पण सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसणं जास्त सफिशियंट असतं. आणि पाय जे ते जमिनीवर सोडायचे आहेत, खाली काही घेऊ नका तरी चालेल. आणि त्यानंतर मग डोळे बंद करायचे आणि इमॅजिन करायचं आहे का माझ्या पायामधून मऊ असे मुळं, ज्याप्रमाणे झाडाची मुळं असतात त्याप्रमाणे मुळं माझ्या जमिनीमध्ये रोवतायत, ती पसरत चाललेली आहे. मी जमिनीशी आणि आत्ता वर्तमानाशी मी जास्त कनेक्ट झालेलो आहे. आपण करतो काय, आपण अनावश्यक भूतकाळामध्ये रमतो किंवा जे माहितीच नाहीये त्या भविष्याचा विचार आपण करतो, पण वर्तमानामध्ये फार कमी लोक राहतात. ग्राउंडिंगमुळे आपण वर्तमानामध्ये राहू शकतो. एवढी ताकद ह्या ग्राउंडिंगची आहे. मी डोळे बंद केले आणि मी पाहिलं, मी इमॅजिन केलं का ती मुळं जी आहे ती पूर्ण जमिनीमध्ये पसरत चाललेली आहे. जेवढं माझं इमॅजिनेशन आहे तेवढी ती पसरत चाललेली आहे. त्यानंतर मी असं इमॅजिन करतो की माझ्या शरीरामधून निगेटिव्हिटी जी आहे ही पूर्णपणे जमिनीमध्ये उतरते आहे, पृथ्वी तत्वामध्ये जाते आहे. हलका हलका श्वास घ्या. पूर्ण निगेटिव्हिटी जमिनीमध्ये जाते आहे. त्यानंतर मग या जमिनीमधली, पृथ्वीमधली पॉझिटिव्हिटी मला पूर्णपणे मिळते आहे. माझं शरीर या पृथ्वीमधल्या पॉझिटिव्हिटीने, सकारात्मक भावनेने, सकारात्मक ऊर्जेने पूर्णपणे भरलेलं आहे. चेहऱ्यावर स्माईल आणायचं आहे आणि ती ऊर्जा पूर्णपणे शरीरामध्ये सामावून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला सामावता येते तेवढी सामावून घ्या. रेकीची प्रार्थना करा. हे रेकी देवता या ग्राउंडिंगच्या म्हणजे पृथ्वी तत्वाच्या माध्यमातून माझ्या शरीरामध्ये प्रवाहित हो, माझ्या शरीरामध्ये प्रवाहित हो. मी तुझं स्वागत करतो, मी तुझं स्वागत करतो. असं पाहायचं आहे. डोळे उघडायचे आणि बराच वेळ तुम्ही असं राहा. तुम्हाला जाणवेल की तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने तुमच्या शरीरामध्ये एक एनर्जी क्रिएट होते.
तुम्ही जोडले गेलेले आहात, तुम्ही वर्तमानाचा विचार करत आहात, तुम्ही आत्ता जे काही शिकत आहात ते पूर्णपणे लक्षात राहत आहे. तुम्हाला एखादी नवीन गोष्ट करायची, एखादं पुस्तक वाचायचं, एखाद्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या काही प्लॅनिंगला सुरुवात करायची आहे, तर तुम्ही अगदी दोन मिनटं हे ग्राउंडिंग करा. तुम्ही त्या सिच्युएशनशी एकरूप व्हाल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही ती गोष्ट व्यवस्थितपणे करू शकाल. इवन तुम्ही स्टेज शो करत आहात त्यावेळेला देखील दोन मिनिटं अगोदर ही गोष्ट तुम्ही करू शकता. रेकीसाठी दररोज ही प्रॅक्टिस सांगितलेली आहे. कमीत कमी एकवीस दिवस ही प्रॅक्टिस रोज करा, एक वेगळा अनुभव येईल या ग्राउंडिंगच्या माध्यमातून. उत्तम रेकी हिलर बनण्यासाठी, रेकी पूर्ण शिकण्यासाठी ग्राउंडिंगला खूप जास्त महत्त्व आहे. हे पृथ्वी तत्वाशी जोडलं जातं. आपण म्हणतो ना की पाय जमिनीवर असणं फार गरजेचं आहे, त्याचं कारण ते आहे. याचा अर्थ तुम्ही वर्तमानात राहा. ज्या लोकांना पैसा मिळतो, संपत्ती मिळते, ते लोक डायरेक्ट हवेमध्ये असतात प्रसिद्धी मिळाल्यानंतर. पण शेवटी आपल्याला हवेमध्ये आपण उडू शकत नाही कायमस्वरूपी, आपल्याला जमिनीवर यावंच लागतं. यासाठी जमिनीवर पाय रोवून जर आपण उभे राहिलो तर आपण सगळा जो काही काळ आहे तो समान मानतो. ओके, त्याचप्रमाणे रेकीमध्ये आपण जमिनीच्या आतमध्ये जोडले गेलो तर याची ऊर्जा मला मिळते. या पृथ्वीमध्ये प्रचंड ऊर्जा आहे. याच पृथ्वीमध्ये पेट्रोल सापडतं, रॉकेल सापडतं, ज्वलनशील पदार्थ सापडतात आणि ह्याच पृथ्वीमध्ये हिरे सापडतात, मोती सापडतात, सोनं सापडतं. म्हणजे याचा अर्थ पृथ्वी एवढी विलक्षण आहे की निगेटिव्हिटी आपण दिली तरी पृथ्वीला काही फरक पडणार नाही आणि पॉझिटिव्हिटी जेवढी घेता येईल तेवढी आपण घेतली तर त्याच्यामध्ये आपलंच फायदा आहे. इतकं प्रचंड पृथ्वीमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणून त्या पृथ्वी तत्वाशी आपल्याला जोडलं जायचं आहे, जुळायचं आहे. माझे गुरु नेहमी म्हणायचे की बघा, तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले आहात त्याच्या खाली कदाचित सोन्याची खाण असेल, हिऱ्याची खाण असेल आणि आपण अशा पवित्र ठिकाणी बसलेलो आहोत तर पृथ्वीची ऊर्जा देखील घेणं तितकंच गरजेचं आहे. अर्थात ते माझ्या रेकीचे सर नव्हते, गुरु नव्हते, ज्यांनी मला शिकवलं हे वेगळे होते, पण त्यांनी पृथ्वीबद्दल इतकं छान सांगितलं होतं. आणि जेव्हा मी रेकी शिकलो, हिलिंग शिकलो, तेव्हा मला ग्राउंडिंगबद्दल खूप जास्त माहिती मिळाली. तर असं हे ग्राउंडिंग, या ग्राउंडिंगबद्दल तुम्हाला अगोदर माहिती होती का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यावर लगेच कमेंट करा की तुम्हाला कसं वाटतं आहे. पण अतिशय प्रभाव वाटतो आणि लगेच आपल्याला जाणवते की आपल्या शरीरामध्ये ती एक ऊर्जा निर्माण झालेली आहे. तर ग्राउंडिंग रेकीमध्ये महत्त्वपूर्ण मानलं जातं, जे आपण आज शिकलेलो आहे. ते जेवढं काही शक्य आहे, जेवढं मला माहिती आहे ते सगळं सांगण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की करणार आहे. ग्राउंडिंग नक्की करा. याच्याविषयी अजून काही मला माहिती असेल किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगता आलं तर नक्की सांगेल. तुम्ही जे काही रिस्पॉन्स देत आहात त्याबद्दल खरंच thank you. त्याचबरोबर आमचं एक स्वप्न आहे की आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक लाख रेकी हिलर आपल्याला बनवायचे आहेत.
ते नक्की होणार आहे, कारण की ज्याप्रमाणे तुमचा रिस्पॉन्स मिळतो आहे, नवीन नवीन मेंबर्स जोडल्या जात आहेत, त्याच्या माध्यमातून ती गोष्ट नक्की जाणवते. आजचा भाग अतिशय महत्त्वाचा होता सिम्बॉल शिकण्याच्या अगोदर, म्हणून आज आपण हा ग्राउंडिंगचा भाग घेतलेला आहे. धन्यवाद.